अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. यंदा सव्वीस मे दोन हजार पंचवीसला म्हणजेच सोमवारी आहे शनि जयंती. तुमच्या कुंडलीमध्ये जर शनीची महादशा चालू असेल, shanichi dhaiyya असेल किंवा साडेसाती चालू असेल, ग्रहदोष असेल, शनिपिडा असेल आणि तुमचे कुठलेही कार्य व्यवस्थित होत नसतील, सर्व कामांमध्ये अडथळे येत असतील, तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर साचलेला असेल, तसेच मानसिक डिप्रेशन जे म्हणतात, मानसिक ताणतणाव खूप आहे, शारीरिकदृष्ट्या देखील तुम्हाला काही त्रास आहेत आणि तुमचे कुठलेही कार्य व्यवस्थित होत नाही आहेत, तुम्हाला अडथळे येत आहेत, दुःखाचा संकटाचा लोंढा तुमच्याकडे येत असेल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. म्हणजेच शनी महाराजांची सेवा करून त्यांना प्रसन्न करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. सव्वीस मेला शनी जयंतीच्या दिवशी नेमकं काय करायला हवं आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये, अन्यथा नुकसान होऊ शकतं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वैशाख अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी महाराज हे नवग्रहांपैकी महत्त्वाचे ग्रह मानले जातात. तसेच शनी हे न्यायाचे प्रतीक मानले जातात. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सोमवारी सव्वीस मे रोजी शनेश्वर जयंती आहे, अर्थात शनी जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचं व्रतही केलं जात आहे. शनी महाराज कर्मफलदाता आहेत. माणसाच्या कर्मानुसार ते फळ देतात. कर्म चांगलं असेल तर चांगलं फळ मिळतं आणि कर्म वाईट असेल तर कर्माची फळं भोगावीच लागतात. सर्वप्रथम बऱ्याच जणांच्या मनामध्ये असलेले शनिग्रहाबद्दलचे जे काही चुकीचा समज आहे तो आपण काढूया. चुकीचा समज म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना शनिग्रहाबद्दल फार भीती वाटते. त्यांना वाटतं शनिग्रह हा फक्त शनी पीडा देण्यासाठीच किंवा त्रास देण्यासाठीच आहे, तर त्यामुळे ते शनिदेवांना खूप घाबरतात. परंतु तसं नाहीये. शनिदेवता हे न्यायाचे देवता आहेत. ते जे चूक असतील त्यांना चुकीची शिक्षा दंड म्हणून देतात आणि जे योग्य असतील, बरोबर असतील त्यांना चांगले फळही देतात. त्यामुळे जे चुकीचा गैरसमज जो आहे तो सर्वांनी आधी काढून टाकावा आणि भीती देखील बाळगण्याची गरज नाहीये. तुमचे जर कर्म चांगले असतील, तुम्ही गरजवंतांना मदत करत असाल, गरिबांना मदत करत असाल, अन्नदान करत असाल, आई वडिलांची सेवा करत असाल, कुणासोबतही धोकाधडी करत नसाल तर अशावेळी शनिग्रह हे तुम्हाला चांगले फळ नक्कीच देतात. तर अशावेळी मग न्यायाची देवता असलेल्या शनी महाराजांच्या जयंती दिवशी म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी काय करावे, हा आहे दुसरा प्रश्न. तर बघा, शनी जयंती दिवशी काय करावे, तर शनी जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावे आणि त्या ठिकाणी दर्शन घ्यावे. त्यावेळेस शनी महाराजांना काळी तिळाचे तेल जरूर अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाशी जल अर्पण करून दिवा लावणं देखील शुभ मानलं जातं. शनी जयंतीला शनिदेवांशी संबंधित वस्तूचे दान अवश्य करावे. मग त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या शनिदेवांशी संबंधित आहेत, तर बघा ते आहे काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल याचं दान तुम्ही करू शकता. या दिवशी शनिदेवांसह हनुमानाची सुद्धा पूजा केली जाते, नामस्मरण केलं जातं, शनी मंत्राचा जप करावा असे आवर्जून सांगितलं जातं. शनी महाराजांची स्तोत्र असतील किंवा शनी चालिसाचे पठण असेल तर या गोष्टी जयंती दिवशी आवर्जून केल्या पाहिजेत. शनी महाराजांच्या मंत्राचे एकशे आठ वेळा जप अवश्य करावे. मंत्र आहे ओम शम शनैश्चराय नमः. तर या दिवशी या गोष्टी करायला नाही जमल्या तर यातील कुठलीही एक गोष्ट जमली तरी ती श्रद्धा आणि भक्तिपूर्वक अंतःकरणाने करावी. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती किंवा शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनी जयंतीचा सुवर्ण योग सोडू नये. सुवर्ण संधी मानून या दिवशी शनी महाराजांची सेवा अवश्य करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जपजाप नक्की करावे. त्यामुळे शनीचा जो प्रतिकूल प्रभाव आहे तो कमी होण्यास मदत होतो. शनी जयंतीच्या दिवशी भगवान शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण, दत्त महाराज यांचेही पूजन केले जाते. जर तुम्हाला शनी महाराजांची कृपा व्हावी असं वाटत असेल तर कसं वागायला हवं, अर्थात आईवडिलांचा सांभाळ करावा, घरातल्या बाहेरच्या सगळ्याच वृद्ध व्यक्तींचा आदर करावा, दानधर्म करावा, आपल्याला परवडेल त्याप्रमाणे दानधर्म नक्की करावा, व्यसनाधीन होऊ नये, अडीअडचणीत असलेल्या लोकांना मदत नक्की करावी, स्त्रियांना उचित सन्मान द्यावा, दुसऱ्याचे अहित चिंतू नये, अहंकाराचा त्याग करून निष्काम कर्मयोग केला तर शनी महाराज नक्कीच प्रसन्न होतात. शनी जयंतीला काय करावं ते आपण पाहिलं. आता शनी जयंतीला काय करू नये ते आपण बघूया. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही मांस आणि मदिरा यांचे सेवन करू नये. शनी जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे व्यसन करूच नये. त्याचबरोबर केस कापणं, नख कापणं यासारखी कामंसुद्धा शनी जयंतीच्या दिवशी करू नये.
शनि जयंतीच्या दिवशी चुकूनही वृद्धांचा अपमान करू नका, त्यांना त्रास देऊ नका. शनि जयंतीच्या दिवशी चुकूनही खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका. खरं तर या गोष्टीचं पालन हे इतर दिवशीही नेहमीच करायला हवं, पण त्यातल्या त्यात लक्षात ठेवून सवयच होण्यासाठी शनि जयंतीच्या दिवसापासून तुम्ही या गोष्टींची सुरुवात करू शकता. शनि जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं अनैतिक कर्म करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता अगदी थोडक्यात जाणून घेऊ की नक्की काय करायचं आणि काय नाही. तर सगळ्यात आधी शनि जयंतीच्या दिवशी उपासना करायची, अर्थात शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांचे दर्शन घ्यायला जमलं तर दर्शन घ्या, शनी मंत्राचा जप करा, शनी महाराजांच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करायचं, दानधर्म करायचा आणि या गोष्टी आवर्जून करायच्या. सगळ्यात महत्त्वाचं, पिंपळाच्या झाडाची पूजा करणं हे सुद्धा लाभदायक असतं. आणि कुठल्या गोष्टी करू नये तर कुठलंही अनैतिक कर्म शनी जयंतीच्या दिवशी अजिबात करू नये. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर शनी साडेसाती चालू असेल किंवा शनी ढय्या चालू असेल किंवा शनी अडीचकी चालू असेल किंवा कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर तुमच्यासाठी शनी जयंती सुवर्ण संधी घेऊन येत आहे. या दिवशी शनी महाराजांची मनापासून उपासना करा, शनी महाराजांच्या नावे दानधर्म करा. निश्चितच तुमच्या त्रासातून, तुमच्या पीडेतून तुम्हाला सुटका होईल. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचे पठण देखील करू शकता. भगवान हनुमानांची देखील सेवा केल्याने शनी महाराज प्रसन्न होतात, तसे वरदानच आहे. त्यामागील एक कथा देखील आपण श्रवण केलेली असेलच. ज्यावेळी रावणाने सर्व ग्रहांना त्याच्या लंकेमध्ये बंदिस्त करून ठेवलेले होते, तर त्यावेळेस हनुमानजींनी शनिदेवाची त्यांच्या बंदिस्तपणापासून मुक्तता केली होती आणि त्यावेळेसच त्यांनी सांगितले होते की जे कोणी हनुमानजींची सेवा करतील, जे कोणी हनुमानांची भक्ती करतील त्यांना शनिपीडा होणार नाही, शनीचा कुठलाही त्रास होणार नाही. अशा प्रकारचे आश्वासन जणू हनुमानजींना भेटलेले आहे. तर तुम्ही शनींची सेवा तर करायचीच आहे, त्यासोबत तुम्ही हनुमानजींची देखील सेवा केली, भक्ती केली तरी देखील तुम्हाला शनी महाराज प्रसन्न होतील. तर भक्तांनो, अशा प्रकारे शनी जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्ही या सर्व सांगितलेल्या गोष्टींचे पालन करा आणि तुमच्या ज्या काही जीवनातील अडीअडचणी असतील त्यापासून मुक्तता मिळवा. तर मग व्हिडिओ जर आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती जर उपयोगाची वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अजून नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.